Morshi शहरातील शिवाजी उच्च माध्यमिक शाळेत दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शाळेचे मुख्याध्यापक प्रसाद देशमुख यांच्या हस्ते श्रींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांनी परंपरागत पोशाख परिधान करून बँड ताशाच्या गजरात व मोठ्या जल्लोषात बाप्पांची शहरातून मिरवणूक काढून शाळेत बाप्पांचे स्वागत केले. या प्रसंगी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सदस्य प्रभाकर पाटील, नानासाहेब पाटील, NS Gawande, DH Ardak, Morshi पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपाल डहाके, बाबूराव पडोळे, दत्तराज इंगळे, सुनील जगताप, विष्णुपंत पाचाळे, ज्येष्ठ शिक्षक श्रीकांत देशमुख, शिक्षक प्रतिनिधी अजय हिवसे, शिक्षकेतर कर्मचारी प्रतिनिधी प्रदीप धोटे, उत्सव प्रमुख मिलिंद ढाकुलकर, संदीप ठाकरे, शीतल टोळे, नलिनी खवले, धनश्री कोंबे, प्रवीणा बोहरूपी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. गणपती उत्सवांतर्गत शाळेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.